नमस्कार, मी ॲडव्होकेट Kailas Naik. Court Kacheri या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वात अगोदर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि आपल्या सर्वांना धन्यवादसुद्धा. आज आपण विषयावर ज्या बोलणार आहे ते म्हणजे स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या दाव्यामध्ये, ज्याला करारपूर्तीचा दावा म्हणतो, त्याच्यामध्ये वेगळी स्वतंत्रपणे कब्जा मागणीची जी प्रेयर असते, जी विनंती असते, ती माननीय न्यायालयाकडे करणे आवश्यक आहे का? तर या संदर्भामध्ये एक नुकताच रिसेंट केसलॉ जो आहे, जो माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आलेला आहे, त्या न्यायनिर्णयाबद्दल आपण बोलणार आहोत. तर त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं जो प्रश्न उपस्थित झालेला होता तो म्हणजे जर एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला साठेखताचा करार करून दिला आणि एखादी मिळकत विक्री करण्याचे ठरवून ॲडव्हान्स रक्कम घेतली आणि खरेदी खत करून देण्याचे मान्य कबूल केले, परंतु त्याची पूर्तता केली नाही त्या कराराची, म्हणून दावा दाखल केल्यानंतर त्या दाव्यामध्ये कोणत्या मागण्या केल्या पाहिजेत, म्हणजे साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळावं एवढीच मागणी पुरेशी आहे का, का त्या साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळण्याच्या दाव्यामध्ये प्रतिवादीकडून, म्हणजे ज्यांनी करार करून दिलेला आहे, ज्यांच्या मालकीची मिळकत आहे, त्यांच्याकडून काही कब्जा मिळावा अशी स्वतंत्र आणि वेगळी मागणी करण्याची आवश्यकता आहे का? तर यावर न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने या मुद्द्याला दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की समजा दोन व्यक्तीमध्ये करार झाला, ए आणि बी. ए या व्यक्तीने बी या व्यक्तीला एखादी मिळकत विक्री करण्याचा करार केला आणि त्याची पूर्तता केली नाही, म्हणजे त्या कराराप्रमाणे वागला नाही, तर बी हा एच्या विरुद्ध त्या साठेखतावरून, करारावरून खरेदी खत होऊन मिळावं म्हणून दावा दाखल करू शकतो. जर मिळकत ही दावा दाखल करताना एच्याच ताब्यात असेल तर मात्र वेगळी कब्जाची मागणी एकडून करण्याची आवश्यकता नाही, फक्त साठेखतावरून खरेदी खताचा दावा करू शकतो, त्याच्यामध्ये साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळावं अशी मागणी करावी लागते. स्वतंत्र कब्जाची मागणी जी आहे ती करण्याची आवश्यकता नसते. परंतु ए आणि बी मध्ये करार झाला आणि त्या कराराच्या नंतर आणि दाव्याच्या पूर्वी जर समजा ए म्हणजे जमिनीच्या मालकाने जर समजा ती मिळकत सी या त्रयस्थ व्यक्तीला अन्य कोणत्या दस्ताने विक्री केली किंवा त्या मिळकतीचा कब्जा सी या व्यक्तीकडे, त्रयस्थ व्यक्तीकडे जर दिलेला असेल तर मात्र या साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळण्याच्या दाव्यामध्ये त्या सी या व्यक्तीकडून कब्जाची मागणी स्वतंत्रपणे करणं हे कायद्यानं आवश्यक आहे आणि अशाच परिस्थितीमध्ये फक्त कब्जाची स्वतंत्र मागणी करावी, अन्यथा दोघांमध्ये करार असेल आणि कब्जा हा त्या मालकाकडे सध्याही असेल तर वेगळी स्वतंत्र जी आहे ती कब्जाची मागणी करण्याची आवश्यकता नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आणि हा न्यायनिर्णय देत असताना ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टच्या कलम 55चा उल्लेख केलेला आहे, ज्याच्यामध्ये खरेदी खतामध्ये कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या असणं गरजेचं आहे त्याबद्दलचा उल्लेख आहे. स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट जो आहे त्याच्या 22 या कलमाचा उल्लेख केलेला आहे, ज्या कलमाप्रमाणे कब्जा मागणी करता येते, वाटप मागणी करता येते आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या स्पेसिफिक परफॉर्मन्स म्हणजे कराराची पूर्तता जी आहे ती करता येते. तर दुसरा आणखी एक ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टचं कलम 55(1)(f) हे जे आहे ते त्याचाही उल्लेख माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे, ज्याप्रमाणे खरेदी देणाऱ्याने खरेदी घेणाऱ्यास त्या मिळकतीचा कब्जा द्यावा अशी तरतूद आहे जर खरेदी खताचा दस्त करीत असताना. तर या सर्व कलमांचा उहापोह करून कब्जाची स्वतंत्र मागणी करण्याची करारपूर्तीच्या दाव्यामध्ये, साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळण्याच्या दाव्यामध्ये आवश्यकता आहे का नाही आणि जर असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये आहे याबद्दलचा हा सविस्तर असा निर्णय आहे. जे वकील मित्र आहेत, ज्युनियर मित्र, त्यांच्यासाठी केसचं नाव सांगतोय, रोहित कोचर विरुद्ध विपुल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लिमिटेड व इतर. मी नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, रोहित कोचर विरुद्ध विपुल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लिमिटेड व इतर. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाची तारीख आहे 26 नोव्हेंबर 2024. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.